अतिशय सुंदर रीतीने सांगितलं की एक इनोसन्स आहे लहान मुलामध्ये, प्रेमाची भावना आहे किंवा एक विलपॉवर आहे. फक्त लहान मुलांनाच फॉलो केलं तर प्रॅक्टिकल जीवनामध्ये त्यांना बघून त्यांचेच गुण आपण धारण केले तरी आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होऊ शकतो.
हो, अध्यात्म आपल्याला हेच शिकवतं ॲक्च्युली, Back To Basics.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे आपण जे होतोत, आपण आपल्या स्वतःच्या मूळ गोष्टींना सोडलेलं आहे, आपल्याला पुन्हा ते धारण करायचं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
फक्त ते बनायचं म्हणून आपण ठरवून ते बनता येणार नाही ना. म्हणजे आपण किती वेळा तरी ठरवतो की मला चिडायचं नाही आहे, पण मनाविरुद्ध काहीतरी झालं की राग येतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
राग येऊन गेला की मग आपण म्हणतो की उगीचच चिडलो, ठरवलं होतं चिडायचं नाही, आता इथून पुढं बिलकुल चिडणार नाही, पण पुन्हा हां, म्हणजे कुठली गोष्ट फक्त करतो म्हटलं तर होत नाही, त्याच्यासाठी काहीतरी एक प्रॉपर वेळ अभ्यासाचा किंवा एक काहीतरी प्रॉपर त्याला मार्गदर्शन पाहिजे की नेमकं हे कसं करता येईल, कसं बनता येईल.
हम्म. हम्म. पुन्हा चिडतो, राईट. हम्म. हम्म, हम्म. अटेन्शन देऊन करावं लागेल.
हां, तर इथंच तर हा राजयोगाचा रोल आहे ना महत्त्वाचा, की जी गोष्ट तुम्ही सारखी सारखी करता ती गोष्ट तुमच्या स्वभावाचा एक भाग बनते किंवा त्या गोष्टीची तुम्हाला सवय होते.
हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
जसं आपण पहिल्यांदा काहीतरी बनवायला शिकतो, एखादा पदार्थ किंवा चहा बनवायला शिकतो, तर सुरुवातीला आपल्याला खूप विचार करावा लागतो, काय करू, कसं करू, आधी हे करू की ते करू, असं करू की तसं करू.
हम्म. हम्म, हम्म.
पण करता करता जेव्हा आपल्याला त्याची सवय होते तेव्हा आपण झोपेतून उठून जरी चहा बनवायला गेलो तरी आपण विचार नाही करावा लागत.
हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म.
म्हणजे तो आता आपला स्वभाव बनला किंवा ती आपली सवय झाली.
हम्म, हम्म.
असंच विचारांमध्ये जेव्हा आपण अटेन्शन देऊन वरचेवर या गुणांना आणतो,
हम्म, हम्म.
हे जे आत्म्याचे ओरिजिनल गुण आहेत यांना आपण वरचेवर जेव्हा विचारांमध्ये आणतो तेव्हा तो आपल्या स्वभावाचा एक भाग बनतो.
हम्म, हम्म. ओके.
तसे विचार करण्याची, तसा व्यवहार करण्याची आपल्याला सवय लागते.
ओके.
आणि मग एकदा सवय लागली, एकदा तो आपल्या जीवनाचा अंग बनला की मग परिस्थिती कितीही विपरीत असू दे.
हम्म, हम्म. मग ते नॅचरल होऊन जाणार.
हां, कारण एरवी बघा आपण रिस्पॉन्ड करतो, म्हणजे कुठलीही गोष्ट असेल तर विचार करतो आणि मग त्याला प्रतिसाद देतो.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
परंतु अचानक काही घटना घडतात, अचानक कुणीतरी येऊन काहीतरी चुकीचं वागतं, अचानक काहीतरी मनाविरुद्ध घडतं, अचानक एखादी वस्तू तुटते, हरवते, मिळत नाही, मग त्यावेळेला पटकन आपण रिॲक्ट होतो, तिथं आपण विचार नाही करत बसत.
हम्म, हम्म. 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 हम्म.
मग ही जी रिॲक्शन असते, ही रिॲक्शन कशावर बेस्ड आहे, तर आपण जे विचार वरचेवर करत असतो, वारंवार करत असतो.
हम्म, हम्म.
जसं एखादी फाईल आपण मोबाईलमध्ये किंवा कम्प्युटरमध्ये सारखी सारखी ओपन केली की ती क्विक ॲक्सेसला येते ना, वर येते ती.
ओके. हम्म. बरोबर, राईट. हम्म.
तसं जो गुण, जो संस्कार आपण वरचेवर विचारांमध्ये किंवा व्यवहारामध्ये आणतो, तर अचानक येणाऱ्या रिॲक्शनच्या वेळेला पटकन तीच फाईल उघडते आपली.
हं. हं, हं. ओके. म्हणजे समजा एखादी विपरीत परिस्थिती असेल, कोणी काही बोलत असेल आणि आपण सारखं रिॲक्शन देत होतो पूर्वी, पण जे तुम्ही म्हटलं की गुणांचा अभ्यास केला आणि वारंवार केला, जसं तुम्ही मोबाईलचं खूप सुंदर उदाहरण दिलं, तर त्यावेळेस ती रिॲक्शन न होता शांतीचा गुण वरती येईल, आपण स्थिर राहू शक हां.
हां, म्हणजे आपण रिॲक्ट जरी झालो तरी शांतीनं रिॲक्ट होणार, ॲग्रेसिव्ह नाही.
ओके. शांतीने रिॲक्ट कसं होऊ शकतो? <chuckles>
म्हणजे आपण त्या गोष्टीला रिॲक्शन म्हणजे काय की सडन प्रतिसाद दिला विचार न करता, पण सडन पण आपण जो प्रतिसाद देणार तो शांतीचाच असणार आहे.
राइट. हं. हं, हं.